नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला प्रथमतः लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जालनामध्ये बघा, पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी जर बघितलं तर सहा हजार तर जास्तीत जास्त सुद्धा सहा हजार रुपये मार्केट जालनामध्ये या या ठिकाणी पाहायला मिळत होते. लासलगाव निफाडमध्ये सरासरी पाच हजार तीनशे नव्वद रुपये तर जास्तीत जास्त साडेपाच हजार रुपये मार्केट या ठिकाणी काल पाहायला मिळत होते. दोनशे अडुसष्ट क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. अमरावतीमध्ये पाच हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी जर बघितलं तर जे या ठिकाणी चार हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये मार्केट अमरावतीमध्ये पाहायला मिळत होती. पाचोरामध्ये सरासरी साडेचार हजार तर जास्तीत जास्त साडेपाच हजार रुपयेपर्यंत मार्केट पाचोरामध्ये ठिकाणी काल पाहायला मिळत होते. दीडशे क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे माजलगावमध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरासरी पाच हजार तर जास्तीत जास्त साडेपाच हजार रुपये मार्केट काल पाहायला मिळत होते. नगर जिल्ह्यामध्ये सरासरी साडेचार हजार तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये. धन्यवाद सर्वांचे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा.